सत्ता संघर्षावर महत्वाचं म्हणजे चिन्ह कोणावर यावर पुन्हा सुप्रीम कोर्टात सुनावणी आहे त्यांच्या पक्षाने पुन्हा दावा केला आहे खरे आम्ही आणि आम्हाला मिळणार काय सांगा भूमिका आज सुप्रीम कोर्टामध्ये जे चिन्हाबाबत सुनावणी आहे सुप्रीम कोर्ट काय निकाल देते याकडे महाराष्ट्राचं नाही देशाचं लक्ष लागलेलं आहे परंतु आम्हाला खात्री आहे की जेव्हा आम्ही उठाव केला त्यावेळेला पक्षाचा असलेलं संख्याबहळ किंवा आमची सदस्य नोंदणी इतर सर्व बाबी ज्या टेक्निकल असतात त्या बाबीमध्ये आम्ही परिपूर्ण आहोत म्हणून हे चिन्ह आणि पक्ष याबाबतचा निर्णय हा आमच्या बाजूने लागेल ला असा आमचा विश्वास आहे आज सुनावणी झाल्यानंतर खऱ्या अर्थानं आमची बाजू ही भक्कमपणे जी मांडली गेलेली त्याचा निकाल लागेल परंतु आत्ता त्याच्यावर भाष्य करणं उचित नाही मुंबईच्या सत्ता संघर्षावर मुंबई आणि शिवसेनेचे भावनिक नातं पाहता जागा जरी कमी असल्या तरी काही काळासाठी शिवसेनेला महापौर पद द्यावं अशी मागणी शिवसेना करते शिवसेनेचं भावनिक नातं होतं नाही नाकारता येत नाही शिवसेना प्रमुखांनी जी शिवसेना बांधली जो मराठी माणूस ताट मानेने उभा केला जे जो मराठी माणूस रस्त्यावर नेल ज्यांनी संघर्ष केला ते शिवसेने प्रमुखाचं नातं आणि आजच्या नात्यामध्ये जमीन आसमानचा झालेला फरक आहे एक आवाज शिवसेना प्रमुखांनी दिला मुंबई बंद असो किंवा कोणतंही आंदोलन असो हे तेवढंच प्रखरपणे केलं जायचं परंतु आज ह्या लोकांनी उभाट्यांनी जी शिवसेना होती त्यांना काँग्रेसच्या दा दावणीला बांधलं राष्ट्रवादीच्या दावणीला बांधलं असलेलं त्यांची काही विचारधारा ती बदलली आता हिंदुत्व कुठं गेलं माहीत नाही आणि म्हणून अशा वेळेला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मराठी माणूस या काळामध्ये मुंबईबाहेर कसा फेकला गेला हे सगळी मुंबईची जनता जाणते म्हणून आता मला वाटतं हा विषय राहणार नाही परंतु भविष्यामध्ये जर मराठी माणसाचा खऱ्या अर्थानं जर विचार केला तर काही चमत्कार घडला तर घडेल परंतु आजच्या घडीला शिवसेनेकडे ही सत्ता असणार नाही एवढं निश्चित आमच्या शिवसेनेला महापौर पद आता मागताना जे काही संख्याबळ आहे त्या आधारावर आम्हाला मागणी करायची का नाही करायचं याचा निर्णय माननीय मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ साहेब घेतील नाही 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 अमित साटम किंवा राहुल शेवाळे हे दिल्लीला गेलेत हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष झाल्यामुळे त्यांना भेटीला गेले त्यामुळं इतकी मोठी काही चर्चा तिथे घडेल असं मला वाटत नाही अखेरला या चर्चा अंतिम चर्चा ज्या आहेत ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याच लेवलला होतील दिल्लीत जाते शिवसेनेनं जास्त जागा लढवल्यामुळे भाजपच्या जागा घडल्या भाजपच्या नेत्याने दिल्लीमध्ये तक्रार केलेली याची काही कल्पना आम्हाला नाही परंतु अशा जागा जास्त लढवल्या जागा घटल्या वगैरे असं जर काही वक्तव्य केलं असेल तर ते साप चुकीच आहे इम्तियाज जलील काय दावे करतात त्यांच्याकडे आमचं लक्ष नाहीये तिथे असलेले आमचे दादा भोसे मंत्री दादा भुसे हा काय निर्णय घेत घेतात हा हे भाग महत्वाचा आहे म्हणून तो निर्णय झाल्यानंतर नक्की काय भूमिका आम्ही घेतली ते आम्हाला कळेल आम्ही कुठे आम्ही एम आय एमला कधीच बरोबर घेणार नाही आम्हाला एम आय एम नकोच आम्ही सत्तेसाठी एवढे लाचार लोक नाही आहेत की कुणालाही बरोबर घ्यायचं आणि सत्ता स्थापन करायची कुणाचं बोर्ड धरून चालणं हे आमच्या स्वभावात नाही आमचा कोणताही प्रस्ताव त्यांच्याकडे नाही मुंबईत जे काही प्रश्न आहेत भाजप मधल्या पराभव केल्याचा आरोप आहे व्हॉट्सअप चॅट व्हायरल झालेला आहे भाजप तक्रार करणार आहे असं सांगितलं ठाकरेचे आमदार महेश सावंतांनी सुद्धा सदा सरवणकरांनी जो काही आरोप केलेला आहे त्याची सहनशा निश्चित केल्या जाईल काय कारण आहेत ते शोधल्या जातील अनेक ठिकाणच्या जे काही तक्रारी प्राप्त झाल्या आहेत त्याच्यावर शिंदे साहेब स्वतः निर्णय घेणार आहेत आणि हे जे काही पराभूत उमेदवार आहेत त्यांना सुद्धा चर्चेला बोलवणार आहे कल्याण डोंगरीमध्ये शिंदे आणि भाजप मध्ये तुमच्यामध्ये आणि भाजप मध्ये महापौर पदासाठी रसिके सुरू आहे ठाकरेंच्या अकरा पैकी दोन नगरसेवक शिंदेच्या संपर्कात असल्याची माहिती तर उरलेले दोन आहेत ते मनसेच्या संपर्कात आहे असं कळत आता कोण कोणाच्या संपर्कात आहे याचं कोड आज सांगणं कठीण आहे परंतु एक आहे तिथं माहितीची सत्ता निश्चित येईल

तुमचा हप्ता हा एक दोन दिवसात त्यांना जरूर मिळेल हे बघा निवडणुकीचं सगळं विश्लेषण किंवा याच्याबद्दलचं सगळं चर्चा या वरिष्ठ पातळीवर निश्चित होत आहेत त्याचं चिंतन मनन होत आहे पराभव कशामुळे झाला किंवा पराभवाचे कारण काय कोणत्या जाग्यामध्ये काय काय जा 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 अडचणी आल्यात या सगळ्या बाबीचा आढावा एक शिवसेनेची कमिटी ही घेते आणि याचा सर्व अहवाल हा एकनाथ शिंदे साहेबांकडे दिला जाणार आहे संजय पण असं म्हणाले की भाजप ठाकरेंना आता शिंदेना संपवलं त्यामुळे दोन्ही शिवसेना एकत्र येण्याची गरज आहे असं सांगतात आता राजकारणाच्या मध्ये ज्या काही घडामोडी मागच्या तीन साडेतीन वर्षामध्ये झालेले आहेत याचा सगळ्याला इतिहास माहिती आहे वेळेवर ऐकलं असतं तर काय बदल घडले असते याची जाणीव आता त्यांना झालेली आहे आम्ही घेतलेली भूमिका किती योग्य होती हे आता अवघ्या इतर सर्व पक्षांना कळालेलं आहे म्हणून काय घडामोडी होतील कसं होतील आणि कोणी आम्हाला संपवण्याचा प्रयत्न आहे हे यापेक्षा आपले पक्ष कसे आणखीन रसा तळायला चाललेत याच्याकडे लक्ष द्या आम्ही मजबूत आहोत चांगल्या पद्धतीने काम करत आहोत आणि आता सगळे जे रिझल्ट पाहिले तर त्याच्यामध्ये आमचा परफॉर्मन्स सगळ्यात चांगला राहिलेला आहे अनेक कंपन्याचे मुंबईत करार मध्ये करार करण्याच्या मागचं कारण जर यांना माहिती नसतील तर त्यांनी याच्यावर भाष्यच करू नये मुंबई ही जगातली भारताचीच नव्हे तर जगामध्ये आर्थिक राजधानी या मुंबईला मानलं जातं म्हणून जगातला प्रत्येक उद्योगपतीचं कनेक्शन हे मुंबईशी निश्चितपणे आहे आणि दाओस हे एक असं ठिकाण आहे की ज्या ठिकाणी जगभरातले लोक उद्योगपती एकत्रित येऊन आपली इन्व्हेस्टमेंट कुठं करायची यावर त्यात तिथं निर्णय घेतले जातात म्हणून मुंबईचा उद्योगपती तिकडे गेला आहे का लंडनचा उद्योगपती तिथे आलाय यापेक्षा किती उद्योग आपण आणतोय याला महत्व आहे आणि म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी साहेबांनी जो काही केलेला प्रयत्न आहे तो खऱ्या अर्थानं अत्यंत चांगला आहे एका एक दिवसामध्ये एवढे मोठे करार होणं ही सुद्धा एक ऐतिहासिक नोंद घेतली जाणार आहे कॉफी कौशिक कार्यक्रमामध्ये की जो जमतोय तो ठीक नाही राजकारणामध्ये असंच असतं ना जमलं तू पण ठीक आहे अनेक घडामोडी आपण राजकारणामध्ये पाहिलेल्या आहेत उलटापातल ही होत असते म्हणून आता कधी काय राजकारण बदलेल यावर आता कोणीही कॉन्फिडेंटली बोलू शकत नाही म्हणून आजची भूमिका आमची शिवसेना भाजप साबरोबर युतीमध्ये आहे आणि आम्ही त्या पद्धतीनेच काम करणार आहोत तसं नाही आहे महानगरपालिका हे वेगळं क्षेत्र होतं जिल्हा परिषद हे मिनी मंत्रालय मानले जातात आणि मिनी मंत्रालय म्हणजे प्रत्येक ग्रामीण भागाशी असलेला करेक्ट हा जिल्हा परिषदच्या माध्यमातून होत असतो म्हणून युती यू करून आपला कारभार हा चांगल्या पद्धतीने तिथे करता यावा म्हणून ग्रामीण ही युती आहे भाजप कुणाचा गेम करेल यापेक्षा नाना पटोल्याचा गेम कोणी केला आहे हे त्यांना माहिती आहे इतका मोठा नेता परंतु त्याचा गेम कसा झाला याच्यावर त्यांनी चिंतन मनन केलं पाहिजे नाना राजकारणामध्ये ना गेम करणारे कोण कोण आहेत त्यांची जाणीव तुम्हाला चांगल्या प्रकारे आहे पक्षांतर अंतर्गत जे काही गेम चालले त्याच्याकडे लक्ष द्या अजित पवारचा गेम होतोय की नाही होतोय याचं याची चिंता करण्याची त्यांना आवश्यकता नाही आहे जानेवारी कायम नाशिक आणि रायगड मध्ये पालकमंत्री करायचं या बाबतचा निर्णय आता मुख्यमंत्र्याच्या त्याच्यामध्ये आहे कोर्टा आहे कोर्टामध्ये निर्णय घेतील परंतु मला वाटतं आता हा पालकमंत्रीचा चा तिढा गेली वर्षभरापासून आहे हा लवकर सुटला पाहिजे महानगरपालिका निकोणच्या निकालानंतर मातोश्रीच्या बाहेर बॅनरबाजी सुरू करण्यात आली ते चिन्ह चोरले पक्ष दरोडा टाकला आमदार फोडले खासदार फोडले तरी सत्याचाच विजय झाला बाप तो बाप होत आहे असे आशय प्रसिद्ध करत ते होडीज लावली मातोश्री समोर असे बॅनर लागणं याचा अर्थ उभाटांना जाणीव करून देण्यासारखा आहे म्हणून उभाटाला जर इतका घरासमोर बॅनर लागल्यानंतर सुद्धा जाणीव होत नसेल तर मला वाटतं त्याच्यासारखे दुर्दैवी तेच बघा शिवसेना प्रमुखांचं नातं या संभाजीनगर ना साठी अत्यंत अटूट नातं ज्याला म्हणतात ते होत शिवसेना प्रमुख आले मराठवाड्यामध्ये चमत्कार झाला सर्व हिंदू एकत्रित आले मराठवाड्यामध्ये अनेक दंगलीचा संघर्ष आम्ही पाहिलेला आहे आणि त्याच्यानंतर वाढणारी इथलची ताकद तुम्ही पाहिलं असेल की एकही एक ग्राम पंचायतचा सदस्यसुद्धा आमचा नव्हता अनेक खासदार झाले अनेक आमदार झाले अनेक नगरसेवक आले संभाजीनगरमध्ये सत्ता आली आणि सत्तेचं परिवर्तन करणारा एकमेव नेता बाळासाहेब ठाकरे हो साहेब होते म्हणून त्यांच्याबद्दलचा आदर आज पक्षातल्या अंतर्गतच नाही तर जे विरोधात होते त्यांनासुद्धा त्यांच्याबद्दलचा आदर तेवढाच आहे आणि महाराज रामगिरी महाराजांनी जे सांगितलंय ते सत्यता आहे एखाद्याची हिंदुत्वाची पताका घेतल्यानंतर माणूस कोणत्या उंचीला पोहोचतो हे कदाचित रामगिरी बाबांना सांगायचं असेल बोला पोते, पोते सर की, बीजेपी और आर एस एस हिंदुओं को और आवेसी मुसलमानों को डराते हैं। पूर्व सीएम ने कहा कि सावरकर और जिन्ना देश का बंटवारा करते हैं ये मोहल्ले का बंटवारा कर रहे हैं। देखिए दिग्विजय सिंह क्या बोला है इसको अब ज़्यादा अहमियत नहीं दी जाती कांग्रेस ने सही मायने में देश का बंटवारा किया है अंग्रेज गए इनको छोड़ दिए हर जात में हर धर्म में बंटवारा किसने किया है दलित अलग मुस्लिम अलग ये सब जो चीजें किया है ये कांग्रेस ने किए तोड़ो जोड़ो की राजनीति कांग्रेस की परंपरा रह चुकी है इसलिए अब किसी पार्टी की तरफ या तो किसी पक्ष की तरफ ऐसा निवेदन करना या तो उसके बारे में कुछ कहना ये गलत बात है देखिए संजय राउत क्या करता है उसके दिमाग पे जो असर हुआ है वो बहुत अलग तरीके का उसको जरूरत है अभी मेडिकल की जहां हमारे 27 नगर सेवक है भाजपा की ज्यादा नगर सेवक है तो सीधी सीधी बात है कि भाजपा का वहां अभी होगा इसके बारे में धूल झाड़ने वाली और कहीं जाने वाली बात ही नहीं इसलिए हमारे महायुति की सत्ता आ रही है यही हमारे लिए बड़ी बात है आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आपण आप हाँ, टीवी नाइन मराठी एकमेव